नमस्कार, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. संगमनेर नगर परिषद निवडणूक 2025 ही सुरू झालेली आहे आणि याची धामधूमही सुरू झालेली आहे. याच पार्श्वभूमीवर संगमनेर शहर पोलीस व निवडणुकीचं जे प्रशासक नेमलेलं आहे, या सर्व पथकांनी एक भूमिका घेतलेली आहे की सर्वच ठिकाणी नाकेबंदी केलेली आहे आणि त्या ठिकाणी कॅश मोठ्या प्रमाणात धरण्यात येत आहे. हे आपणच मागच्या वेळेस पाहिलं, खांडगाव फाट्यावर 1 कोटी ही रक्कम धरलेली आहे, तर आता 15 लाख रुपये ही रक्कम धरलेली आहे. आज आपल्या सोबत संगमनेरचे उपविभागीय अधिकारी सोनवणे साहेब आहे. साहेब, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. साहेब, सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण कारवाई करत आहात. काल संगमनेर MIDC या ठिकाणी आपली कारवाई झाली. काय त्या माध्यमातून काय किती रक्कम धरलेली आहे, कोणाची आहे, काय सांगणार आहात या निमित्ताने?
काल संगमनेर येथे संगमनेर कॉलेजजवळ स्थिर सर्वेक्षण पथक यांची नाकाबंदी आणि वाहनांची तपासणी सुरू असताना एका चारचाकी वाहनामध्ये तपासणी दरम्यान 15 लाख रुपयाची रक्कम ही मिळून आली. तर सदरची रक्कम ही आपण पंचनामा करून जप्त केलेली आहे आणि या रकमेबाबतची आता पुढील जी छाननी आहे ती आपल्या नियमानुसार केली जाणार आहे आणि त्यानुसार सदर संबंधित व्यक्ती यांनी ती कागदपत्रे सादर करायची आहेत. त्याचा चौकशी होऊन त्याच्यानुसार ती पुढील कारवाई ही करण्यात येईल.
निश्चितच साहेब, आता असे कॅश रक्कम स्वरूपात ही उधळणी चालू आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, काय आव्हान या निमित्ताने नागरिकांना करणार आहात आपण?
आता आचारसंहिता चालू आहे आणि आचारसंहितेदरम्यान जे वाहनांची तपासणी आहे आपल्या स्थिर सर्वेक्षण पथकामार्फत सुरू असते. त्याचबरोबर कुठल्या प्रकार गैरप्रकार होऊ नये यासाठी आपली पथके तैनात असतात. त्याचबरोबर पोलीस विभाग असेल किंवा निवडणुकीचा इतर विभाग असेल, ते सर्व विभाग दक्ष आहेत आणि निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने आपली पार पडेल या बाबतीत सर्व विभागांचा कटाक्ष आहे. तरी सर्व नागरिकांना देखील आवाहन आहे आणि उमेदवारांना देखील आवाहन आहे की आदर्श आचारसंहिता असेल त्याचे पालन सर्वांनी करावे, जेणेकरून आपली मिरवणूक आहे, निवडणूक आहे ती कुठल्याही अडथळ्याशिवाय आपली पार पडेल.
निश्चितच संगमनेर शहरात हाय अलर्ट मध्ये सर्व पोलीस प्रशासन व निवडणूक आयोग हे सर्वजण दिसत आहे आणि कुठल्याही प्रमाणे गैरसोय किंवा गैर प्रमाणे अनलिगली पद्धतीने पैशाचं वाटप हे होणार नाही याचीच दक्षता सर्व प्रशासन घेत आहे. या निमित्ताने सर्वांना, या निमित्ताने सोनवणे साहेबांनीही आपल्याला सर्वांना आव्हानही केलेलं आहे. शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर.